चला या मंडळी चहा प्यायला या. सुप्रभात मंडळी, आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, नक्कीच सगळ्याच मुंबईत राहणाऱ्या कोकणकरांच्या मनात आहे ना शिमग्याच्या ढोलाचा आवाज ऐकू यायला लागला असेल, एवढं मात्र खरं. थोड्याच दिवसात शिमगा आलाय, तर शिमग्यासाठी प्रत्येकजण कोकणातला चाकरमानी हा उत्सुक असतो, म्हणजे मुंबईत राहणारा कोकणातला चाकरमानी हा उत्सुक असतो. सो मंडळी, तसंच मला काहीसं झालंय, मी देखील लवकरात लवकर गावी जाणार आहे आणि उद्या परवा आपण गावी जाणार आहोत, म्हणजे मी गावी जाणार आहे. ह्या तिच्या मावशीकडे जाते आणि सोनाली तिच्या ताईकडे जाते चार दिवस राहायला. मी एका जत्रेला, म्हणजे कोकणातल्या मोठ्या जत्रेला जाणार आहे. ते त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. पण आज आहे ना विहा तिच्या मावशीकडे जाते. सो नाला सोपाऱ्याला तिच्या मावशी राहते, तर विहाला घेऊन आपण नाला सोपाऱ्याला जाणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबईत आपल्या गावाकडची माणसं राहतात, नातेवाईक राहतात, तर त्यांच्याकडे जाण्याचा काही आनंद वेगळाच असतो. विहा पहिल्यांदा तिच्या मावशीकडे जाते मुंबईत त्या, तर तिला विहाला आपण घेऊन जातोय. आणि बोरिवली ते नालासोपारा असा असा आपला पश्चिम रेल्वेचा प्रवास देखील होणार आहे. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. विहा तयार झालीस? विहाला तर मोबाईलबरोबर खेळायची सवय झाली आहे. दादूला आणि टाटा करून आलीस?
हो आली.
हे चल, बाबांना टाटा कर, बाबांना टाटा कर, टाटा.
बाय. बाबांना टाटा कर.
चला काय काय झालं?
बाय.
चला आहे निघतो.
चल चल घुम चल घुम चल.
हा चला चला, बॅग घेतली मी, तू हे काकेला लावायचं घे आणि बायला घे.
टाटा दीदी.
स्थानक दहिसर.
चलेगा मेरे को दो क्लेम। मेरे को तो वैसे भी मैं क्लेम लास्ट टाइम किए ही कहाँ था।
हे कोण आहे? हे
लास्ट टाइम मेरा कोई क्लेम ही नहीं था।
मस्त ना तिकडे बघ
अगला स्टेशन दहिसर.
ट्रेनला टाटा. नाला सोपाऱ्याला पोचलो. गर्दी कमी होती ना, हा प्रवास काय शूट करता नाही आला जास्त, पण चला फायनली नाला सोपाऱ्याला. आता इथून रिक्षा पकडायची आणि घरी जायचं. चला, टोपी आहे ना विसरलो घरी, म्हणून विहाला पदराच्या आड घेते सोनाली ना.
पण ती ठेवतच नाही, काढून टाक.
हा चला, एका दुकानात आलोय आणि आपण थोडी मिठाई परचेस करतोय, कारण पहिल्यांदा आपण सोनालीच्या बहिणीच्या घरी जातोय जे मुंबईला जातात. तर तुमची विहा देखील पहिल्यांदाच त्यांच्या घरी जाते है ना विहा? विहा विहा सगळं खाऊ बघते. ऍक्च्युली मुंबईकडचा प्रवास आहे ना नक्कीच दमछाक करणार असतो. विहा एकदा म्हणतात ना, विहा देखील थोडी थोडी कधी कधी कंटाळते, एन्जॉय करते मध्ये मध्ये, कधी कधी कंटाळ येतो, ट्रॅफिक मग चढ उतार सगळंच हा दमायला झालं.
अरे बापरे पिल्लू,
हे बघा, विहा आता आपली मावशीकडे आली आहे. विहाची मावशी आहेत. प- पहिल्यांदा तुमच्याकडे आले ना इकडे मुंबईला? हा बरोबर.
हा पहिल्यांदा ह्या झाल्यावर पहिल्यांदा मुंबईला आली, मग पहिल्यांदाच येणार.
गावी एकदा आलेला तुम्ही ना? <laughs>
कुठे?
ये इकडे ये बघ, बाबू आहे बाबू.
इथे इथे इथे.
अरे बापरे, बेडवरती जे चित्र आहेत ना ते तिला आवडले.
कुठे? हे बघ बाबू दाखव.
सुहानी दीदी कुठे आहे विचार. सुहानी दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे?
दीदी कुठे आहे? दीदी दीदीशी खेळेल ती चांगली.
अरे बापरे, घाई करायला लागली आल्याला.
अरे बापरे,
विहा सगळं बघते.
काय आहे? हे तर माऊ आहे, माऊ.
काय आहे विहा? हो, अरे बापरे, आवडली तिला बॅग. <laughs>
आईसला सांगा खेळते, आल्या आल्या खेळायला लागले.
काय आमच्या आई टेन्शन मध्ये. ए आल्याला खेळायला लागले आणि नाही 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 नाही
काय पाहिजे?
हे ठेवा ठेवा, असं काय असं राहतात तर ठेवू देऊ नका. <laughs> विहा चला पोचलो फायनली. खुश? बघा आल्या आल्या विहाची मस्ती सुरू झाली आहे. दे चॉकलेट दे मला. दीदी आल्यावर अजून मस्ती करणार. दे चॉकलेट. अरे बदमाश, तिला आता इकडे खेळायला ना मजा येणार आहे दीदी बरोबर. बघा आल्या आल्या विहाची मस्ती झाली आणि विहाचे फ्रेंड झालेत नवीन. तुझं नाव काय?
मी
ॲमी. आणि तुझं?
एना.
है ना विहा. विहा हाय कर, विहा टाटा कर. <laughs> डायरेक्ट टाटा असं कर. हा
दीदी सोबत खेळूया.
अरे बापरे,
आई आई
विहा आपल्या मस्तीमध्येच आहे. हे कितवीला आहेस तू बाय?
मी आता सेकंडला आहे सोहानी बरं.
सेकंडला. सुहानी बरोबर आज. आणि ही अजून स्कूलमध्ये नाही जात?
अजून स्कूलला नाही. आई आई
चला विहाचे नवीन मित्र तयार झालेत, फ्रेंड्स तयार झालेत.
चल आता आपण दीदीकडे बसूया.
<laughs> काय म्हणते दीदीला हात लावते. अरे बापरे, लाजते. चला मंडळी, आत्ताच आपण आलेलो आहे ना विहाला थोडंसं भरवलं वगैरे सोनालीने आणि विहा झोपली आहे. तर इकडे बघा आता आपण जेवणाची वेळ आहे तर जेवायला वाढलाय. कसं आहे आपल्याकडे कुठल्या मुंबईच्या ठिकाणी जरी नातेवाईकडे नातेवाईकांकडे गेलो तरी आपण कोकणातले जे आपले माणसं असतात ती पाहुणचार केल्याशिवाय सोडत नाही. जेवायला आवर्जून वाढलाय, जेवून घेतो. नंतर मला घरी जायचं आहे कारण मला उद्या आंगणेवाडीला निघायचं आहे. आंगणेवाडीची जत्रा नक्कीच आता दोन तारखेला आहे आणि आंगणेवाडीची जत्रा मी दरवर्षी जाण्याचा प्रयत्न करतो. एक वर्षी माझं मिस झालेलं, पण मी गेल्या वर्षी गेलेलो, त्याच्या अगोदरच्या वर्षी कदाचित गेलेलो आणि एकदा सगळेच आपले मित्र होते तेव्हा गेलेलो. सो यावर्षी देखील आपल्याला जायचं आहे, सो ते देखील तयारी करायची आहे. या जेवायला या, जेवण घेतो. तर चला मंडळी, मस्तपैकी जेवण तर झालं, थोडा वेळ आराम केला आणि बरोबर आता वाजलेत <clears throat> साडेपाच. खरं तर सोनालीच्या ताईची म्हणजे मुलगी आहे, म्हणजेच आमच्या विहाची ताई आहे ना, तर ती शाळेत गेलेली आणि तिने आहे ना खास विहा येणार म्हणून आहे ना ती शाळेला दांडी मारणार होती आणि ती म्हणते की विहा आल्याशिवाय मी शाळेत जाणार नाही, तर ती जबरदस्तीने शाळेत गेली. तर ती येण्यासाठी आता मी थांबलो आहे. सोनाली दिदी आली का?
हो आली.
हा, विहाची दिदी आली, विहाची दिदी आली. विहा कोण येत आहे?
दीदी.
कोण येत आहे बाय?
दीदी आणि मावशी. हा मावशी बोल, मावशी बोल, मावशी बोल, मावशी.
कोण येत आहे? दादी नाही, दिदी. दिदी आली, दिदी आली, दिदी आली, दिदी आली, दिदी आली, दिदी आली, दिदी आली.
हाय.
हाय दिदी, सुहानी दिदी आली. कोण आहे बाय? आ बाय ओळखलं ना रे, बापरे. हाय सुहानी. अरे बापरे,
हाय वॉश करतो पहिला.
कोण आहे बा?
अरे बघते बघ, बघते बघ पाठवून. अगो
ब्रेसलेट घेतला.
बापरे,
मला दे, मला दे, मला दे.
ती बघते.
नाही नाही दे, दे मला दे.
अरे बापरे, आ, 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 डोळे एवढं होते. ओळखलं सुहानी तुला तिने. बघा ऍक्च्युली आहे ना, विहा आहे ना, प्रत्येक कोण नवीन माणूस असला किंवा नवीन कोणाशी असला ना की रडते. तर आज इकडे आल्यानंतर रडली नाही, तिने ओळखलं मावशीला आणि सुहानीला पण ओळखलं.
दे दीदीला दे, दे दीदीला पहिला दे.
दात किती आले बघू. अय्यो.
बाय दात दाखव,
<laughs>
दात दाखव दीदीला.
अरे बापरे, लाजली
इचू
दीदी ना, बाय दीदी ना,
दीदी बोल,
दीदी बोल बाय,
दीदी बोल,
बोल.
दीदी बोल,
ती लाजते. <laughs>
बोल.
अरे बापरे.
हे बघ गाडी.
चला सोनाली, मी निघू.
ए चहा बिस्किट नाही दिलंस ना?
प्यायलो प्यायलो चहा प्यायलो. चल बाय सुहानी, मी निघतोय, टाटा.
Thank you पण तुझ्यासाठी थांबले.
माझ्या बाईला सांभाळा व्यवस्थित, हा पडू देऊ नको. हा शाळेत पण जा.
शाळेत जायला सांगा.
अच्छा तपासते, I D तपासते, हेडमास्टर होणार वाटतं बाय माझी. तर चला मंडळी, आता आपण इथून निघतोय आणि आपल्याला उद्या जायचं आहे मालवणात आंगणेवाडी जत्रेसाठी. तो विहा तर खेळत राहील इकडे, मावशीकडे आले. आणि आता घरी देखील जायचं आहे, आई बाबांना गावाला देखील जायचं आहे. तर ते सकाळच्या ट्रेनला जाणार आहेत आणि मी रात्रीच्या ट्रेनला जाणार आहे. आता इकडे आलो तर आपल्या इकडे एक मित्र जवळपास राहतो, तर तो कोण आहे ना ते देखील तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. आपला मित्र आहे खास, त्याच्या इकडे जवळच आलोय, तर म्हटलं भेटून जाऊ. सोनाली चल, टाटा विहा, टाटा टाटा. चला मंडळी, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की आपला एक मित्र भेटणार आहे जुना. तर तो नालासोपाऱ्यात आलो आणि त्याला भेटलं नाही, तर चालायचं नाही बरोबर. आता पार्टी बघू शकताय, एवले चहा, एवले चहाचा कुठला प्रमोशन नाही आहे मंडळी, जस्ट असंच चहा प्यायला थांबलो होतो. तर हा बघा आपला मित्र.
आणि बऱ्याच दिवसानंतर फॉर्मलमध्ये, ह्याच्या व्हिडिओमध्ये तरी, व्हिडिओमध्ये कधीच मी फॉर्मलमध्ये नसतोच.
हा ऑफिस नसतो ऍक्च्युली, ऑफिसला होता, जबरदस्ती म्हटलं नालासोपाऱ्याला आलो ये भेटायला, भाऊ आला,
हां हां नाही, ऑफिस चालू आहे, ऑफिसची कामं सुरू आहेत, त्यामुळे कसं आहे सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. ऑफिसला पण जाऊया नंतर जरा टाइमपाससाठी, जरा निवांत.
बसायला जाऊया. पण असं चहा म्हटलं, चहा पे चर्चा हो जाय.
कसा चहा गरजेची असते ना मित्र भेटले की.
सो अविनाश, काय म्हणशील, आता दोन तारखेला आंगणेवाडीची जत्रा आहे, येतोयस की नाही?
हो नाही, जायचं होतं पण कामं जरा आहेत, कामातून काय जमत नाही आहे. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं मी काम करतो की नाही, पण येस, ॲक्च्युली ऑफिशियल काही गोष्टी गोष्टी आहेत ना ज्या आपण दाखवू शकत नाही, त्यामुळे ऑफिस मी कधी माझ्या कामामध्ये म्हणजे माझ्या यूट्यूबमध्ये आणत नाही, त्यामुळे ती वेगळी गोष्ट आहे.
हा लोक म्हणतात काय तू फक्त युट्यूब की जॉब वगैरे? बरोबर बरोबर,
पण हां, त्याच्या काही काही सरप्राईज गोष्टी आहेत त्यानंतर येतील हळूहळू.
पुढे अपकमिंग आहेत.
येस, आता काय कोणाला सांगण्यात अर्थ नाही असं आहे.
पण आंगणेवाडीला येतोयस की नाही?
नाही नाही, यावर्षी काय जमत नाही आहे.
अरे बापरे, खरं तर अविनाश आणि माझं ठरलेलं की आपण जाऊया.
ठरलेलं, बऱ्याच दिवसापासून ठरलेलं, पण एंड मोमेंटला कामाचा लोड आहे, कारण होळीला जायचंय ना गावी, होळीला जाता येणार नाही परत.
एकदाच आपण योगायोग आला होता तेव्हा आपण मी, तू आणि सतीश आपण एकत्र गेलो होतो.
होय ते आणि अजून एक होता कोकणची माणसं साधी भोळी, नाव प्रशांत.
आपला हा कोकणची माणसं साधी भोळी, प्रशांत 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 कानडे.
हा, चौघ जण गेले होते त्यावेळेस. त्याच्यानंतर मी तर परत नाही गेलो, तो गेला गेलेला ते बघू परत जाऊ, पुढच्या वर्षी जाऊ.
मी दोनदा गेलो होतो परत. पुढच्या वर्षी जाऊ, सगळ्यांना घेऊन जाऊ.
आशेवरती सगळं कायम आहे.
होय होय नक्कीच. चला या मंडळी चहा प्यायला या.
चहा प्यायला,
अविनाशचा स्पेशल डायलॉग, या मंडळी जेवायला या तसं चहा प्यायला या.
चहा प्यायला.
सुप्रभात मंडळी. चला आज आई बाबा गावी चालल्यात. आता विहा येईल तर शोधत बसेल आहे तुला.
काय काय आठ दिवसांनी येतो.
बरं, आठ दिवसांनी परत येणार आहेत.
असं तसं.
सकाळच्या ट्रेनला चाललेत.
रामकृष्ण.
तर मंडळी, आज सकाळी आई बाबा गावाला गेलेत. खरं तर गावाला बरेच दिवस घर बंद होतं आणि शिमगा येतोय, तर थोडंसं घराची साफसफाई करण्यासाठी आई बाबा गेलेत. ते परत एकदा आठ दिवसांनी येणार आहेत, कारण माझ्या मावशीच्या मुलीचं जो साखरपुडा झाला आहे ना, त्याचं लग्न देखील आहे. आणि ते लग्न झाल्याच्या नंतर मी आणि विहा आणि सोनाली, आई बाबा अशा आपण सगळेच गावाला जाणार आहोत. साराची परीक्षा असल्यामुळे सारा काही यावेळी येऊ शकणार नाही आहे, पण आम्ही गावी जाणार आहोत एवढं मात्र खरं. बरेच जण विचारतात की बाबा आता काय मुंबईलाच का, तर नाही, गावी जाणार आहोत. शिमग्याला तर गावाला जायचंच असतं प्रत्येक साखरपणाला, तसं आपल्याला देखील जायचं आहे. आणि आज मला संध्याकाळी आंगणेवाडीला निघायचं आहे, ट्रेनने प्रवास होणार आहे आपला. सो अविनाश तर नाही येतो आहे, आपण एकटाच जातो आहे आणि आपला अजून एक मित्र जॉईन होणार आहे चिपळूणला पुढे. तर पुढच्या प्रवासाचा देखील व्हिडिओ बघा. सो मंडळी, तुमची मी तुर्तास रजा घेतो. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. टाटा.